हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भावा बहिणीनं स्वयंपाक बनवला मी, पण तुम्हाला सांगते सकाळपासून मायरूज बाप्पा काय तुम्हाला सांगते बारा वाजल्यापासून घरी नव्हतं. आपण सकाळी डोळ्यात तिकट गेलो. भावा बहिणीनं भाजी टाकली शिजायला, त्यामुळं तुम्हाला सांगते डोळ्याला तिखट लागतंय, हा डोळ्यात तिखट गेल्यावानी झालं. तर विषय काय झाला होता भावा बहिणीनं, सकाळी दवाखान्यात गेलो आपण रक्तलघवी चेक करायला. चेक करून आल्यानंतर तुम्हाला सांगते पूर्ण काही टेस्ट झाल्या नाही त्या, दोन टेस्ट राहिलेल्या आहेत त्या ती खाजगीमध्ये करणार क करायची त्या भावा बहिणींनो. तर तुम्हाला सांगते बाकीचे टेस्ट आता रिपोर्ट उद्या येणार अकरा बारा वाजता, आपण आपण नंबर दिलेला आहे त्यांना मोबाईलवर येणार आणि मग आपल्याला ती कागद आणायला जावं लागतं भावा बहिणींनो. तर ती काम क आम्हाला बारा वाजल्या त्या दवाखान्याच्या कामाला. मग नंतर योगिता ताई घरून फोन करत होत्या, ये मला जायचं आहे घालवायला जायचं आहे. तर भावा बहिणीने योगिता ताईने घरी आल्यानंतर योगिता ताई म्हणल्या त्यांचं उरकून बसल्या होत्या. मग त्या उरकल्या की गेल्या भावा बहिणीनो, त्यांना मायरूस पप्पा घालवून आलं. तर तर विषय असा भावा बहिणीनो, त्यांच्या इकडं भरपूर पाऊस आहे. योगिता ताईच्या इकडं गेल्या गेल्या फोन केला होता, ते तिथून मायरूस पप्पा हल्लं होतं त्यावेळेस फोन केला होता. पाऊस तिथं भरपूर होता. आता हि इकडं बी झिमझिम आली भावा बहिणीनं, थोडी परत गेले. तर मायरूस बाप्पा भिजत भिजत आल्यात भावा बहिणीनं, भरपूर भिजलेला इथं त्यांना सात वा सात वाजले यायला घरी. तर भिजत भिजत आलेला इथं भरपूर. आणि सकाळी विषय काय झाला भावा बहिणीनो, आपल्या इकडं तुम्हाला सांगते पाच सहा दिवसातून पाणी सुटतं, चार पाच दिवसातून पाणी सुटतं. मग तुम्हाला माहितीच आहे आपल्या इकडं पाण्याची भरपूरच ही आहे, ते आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो. मग पाणी काही ब सकाळी घावलं नाही भावा बहिणीनो, उठलोच नाही कोण, तर कोणच उठलं नाही, त्यामुळं पाणी सगळं गेलं भावा बहिणीनो खाली. खाली पाणी गेल्यानंतर काय मग पाण्याचा टिपका नव्हता, सकाळपासून पाणी नव्हतं. आणि मायरूस पप्पा तिकडं गेल्यामुळं योगिताताईला घालवायला मग कोण आणायचं पाणी. आणि इथं आपल्या इथं सरकारच्या टाक्या आहे ते दिलेल्या, पण त्या टाक्या पण मोकळ्याच भावा बहिणीनं, काय पाणीच आणायला चान्स नाही ना. हापशाला तर जाऊ नाही शकत, पहिली जायची आता नाही जात हापशाला, कारण की हापशाला जायला येतच नाही. त्यामुळं काय आपण आपली मजबुरी आहे म्हणून काय आपण जात नाही हापशाला. मायरू मायरू तर लय येड्यावानी करते म्हणून तिला घेऊन तर नाहीच जात. मग कपडे बी धुयाची राहिली होती. मग आलेल्या भावा बहिणीनं मायरूच पप्पा डर्म उचलली, बाण भिजून आले ते त्यांना म्हणलं कपडे तरी बदला, तर नाही म्हणलं आता पाणी पाणी भरायचं आहे म्हणल्यानंतर काय भिजणारच आहे, मग कशाला कपडे बदलायचे ते. मग म्हणलं बरोबर चालतंय तुम्हाला जसं वाटतंय तसं. पिशवी टेकावली ना गेलं पाण्याला. आणि आल्या आल्या भावा बहिणीनं घरी लागलं रडायला. काय झालं त्यांना काय माहिती.
लढाई आला सर.
आता भावा बहिणींनो रडायला काय एवढं काय ती तरी लहान आहेत का, आणि ज्या माणसासाठी रडत्यात त्यांना काय मला म्हणायचंय की जी समोरचा व्यक्ती ऐकतच नसेल त्यांना किती जरी चांगलं चांगलं सांगण्याचा प्रयत्न केलं ती माणूस त्या तिकिटावर जर तीच तमाशा जर तीच पुढं आणत असेल तर भावा बहिणींनो आपण काय डोक्यातनं काय करतो, आपण विचार काढून टाकतो का ना त्या माणसाचा. मग मी काय म्हणते ह्यांना की तुम्ही का काढून टाकत नाही, कशासाठी रडायचं आणि पडायचं, म्हणलं डोक्यातनं विचार काढून टाकायचा, रडायचं नाही पडायचं नाही काय नाही. तर पाणी आणते ताई भावा बहिणींनो ती आले आले बघा दिसतंय का बाहेर पाणी लागतं भावा बहिणींनो सगळ्या गोष्टीला. आपली जावाची लेकरं आलेली आहे ती. गपकी मायरो मायरो गपकी तो मायरूला बी लय लागतं भावा बहिणींनो खेळायला, तिला बी नुसतं धिंगाणा घालायला तिला बी लय आवडतं. मग त्यांना काय म्हणलं काय रडायचं आणि रडायचं नाही भावा बहिणीनं कोणासाठी, आपला आपण बघायचं, आपला परपंच आपला बघायचा. ज्या डोक्यातच बसत नाही त्या काही गोष्टीची त्याला सांगायचं आणि बोलायचंच नाही ना.
आउट
आले आले लागले तर रडायला. आता काय सांगावं भावा बहिणी, मी तर काय नाही सांगू शकत, तेच सांगते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये का रडत होतं आणि काय नाही ती.
बावली बसवा. हे तर रबरच आहे हो.
काय एक एक आहे का, एक
ए, बाईला बाईला तुटून तुटून
एक एक डोक्याला टेन्शन आहे का, काय काय गोष्टीमुळे तर आपण भावा बहिणीनं सारखं जातोय की इकडे चार दिवस तिकडे चार दिवस इकडे चार दिवस तिकडे चार दिवस मग राहायचंय आपल्याला तर डोक्यातनं टेन्शन जरा ध्यान लक्ष द्यायचं नाही ना.
काय झालं?
मग लक्ष नाही दिल्यानंतर भावा बहिणी कसं असतंय डोक्याला ताप पण होत नाही आणि विषय डोक्यातनं काढल्यानंतर कामापुरता विषय डोक्यात ठेवायचा भावा बहिणी, बाकी फालतू डोक्यात काय विचार ठेवायचाच नाही, कामापुरता विचार करायचा.
वर ठेवले
आणि ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस आपली गरज सगळ्याला पडत असते, त्याला आपल्याला सगळ्याची गरज पडत असते, एवढंच एवढंच डोक्यात ठेवायचं. तर स्वामी म्हणतातच की गरज ही सर्वांनाच आहे, किती जरी आपल्याला समोरच्या माणसाने ही केलं तर भावा बहिणींना आज नाही उद्या त्याच माणसाला आपली पण गरज पडते, आहे का ना भावा बहिणींनो सांगा.
रबर असते का त्याला?
मग मी त्यांना काय म्हणते, आज आपलं हे दिवस आहे तर ती बदलू ए गा बसता का नाही रे संस्कार गप.
गाडी दिली तुम्ही ते गाडी दिली बाहेर बाहेर तशी असते.
हा का डोकं सुद्धा विचारलं नाही, सकाळपासून झोपली होती, झोपली मगाशी फक्त तोंडावरनं आपल्या प्यायचं पाणी होतं ती मारलं आणि बसली बा भावा बहिणीला.
गाडी नाही खाता
त्यात आलं हे रडत आणि पडत, ते रडत पडत आल्या भावा बहिणीने जामच टेन्शन आलं, म्हणलं काय झालं आणि काय नाही. योगिता ताईने भरपूर असा बाजार दिला बरं का तिकडं.
वास करायचा असतो का?
बाजार दिलेला आहे योगिता ताईने आपल्या त्यांना ती पडायला म्हणजे आपल्या सासूबाईंना बाजार दिला आहे. त्यांची म्हणजे तारांबळ चालली होती ना मध्ये, त्यामुळं. तर चला भावा बहिणींनो, आपलं बी आज नाही आजचं नाही उद्या. तर भावा बहिणींनो कॅमेरा बंद केला होता दहा पंधरा मिनटं इथं चालला होता बाहेर जरा कालवा त्या गाडीसाठी. त्या गाडीचं न घरा आपल्या घरच्या माणसाचं लईच नावाला आहे भावा बहिणींनो. आता काय आता मी तर ह्या गोष्टीवर काही जास्त बोलू शकत नाही, पण माझ्या डोक्याला भरपूर असा ताप होतोय. सारखं इथं असलं की सारखं डोक्याला टेन्शन आणि सारखं इथं भांडण भांडण भांडण. त्या योगिताताईच्या इकडे चार दिवस होतो भावा बहिणींनो, इतकं बाहेर गेलं का ना का दिवस ते काही सुद्धा कळालं नाही. आणि तुम्हाला सांगते इथं आले घेऊ का डोकं नुसतं असं चलबिचल चलबिचल होतंय. त्यामुळे तर इथं थांबू वाटत नाही भावा बहिणींनो. अक्षरशः इथं एकामेकाचं खून पडतेला असले दोघं असली भांडणं असते ती इथं. तुम्हाला सांगते इथं आलं की सारखं भांडण, एकमेकाचं भांडण, सारखं कशावर नाही कशावर नाही भांडण. आणि ती गाडा ती गाड्याचं एक निवान नवालच झालंय बघा भावा बहिणींनो. हा ह्यांना काय वाटलं की ह्यांनी त्या गाड्यासाठी बोलायचं, मग घरात बघा तुम्हाला सांगते वाद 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 वाद. ते आता आमचं बी गावासंग किडे बी रगडत्यात आहे. हा तर चला भावा बहिणींनो, नाही काय जास्त विषयावर बोलत, कारण की किती जर डोक्यात घेतलं तर डोक्याला ताप होतोय. तू का बाया दात पाडून घेशील, आता तुझा वेगळा होईल. हा मग दात काय गरज आहे का ती बाहुली तोंडात घालायची? काय एक कुठं नाही मग तू कुठं ना वाढव, लगेच हाय पैसा पाणी लगेच दवाखान्यात पळवायला. डोक्याचा नुसता भजाय भावा बहिणी, नुसतं असं डोकं दुखतंय बघा, नुसतं डोकं शांत म्हणजे इथं कसलं शांत नसतंय. हा एक तर तुम्हाला सांगते दवाखाना करायचा का इथं भांडणं मिटवायची का कोणाचं काय करायचं, हा लेकरा बाळांचं बघायचं आणि या नवऱ्याचं बघायचं, सारखं नुसतं भांडण आहे, सारखं भांडण. हा नुसतं एकामेकाच्या तोंडाला लागते ती आणि नुसती भांडण करत बसते ती. नुसती इडी झाली त्या घरातली माणसं, नुसती इडी झाली ती, काय सुद्धा काय सुद्धा उपयोग नाही भावा बहिणी. आणि त्यात तुम्हाला सांगते गव्हासंग किडे बी आम्हाला पण घेते ती, आमचं बी आमचं बी मध्येच गुराळ असतं. आणि नवरा एक तुम्हाला सांगते नीट राही नाही, सारखं इथं असलं की सारखं भांडण भांडण. त्या योगिता ताईच्या इथं किती बाहेर राहत होतं, ओ का चूक केली नाही. ते योगिता ताई कितीतरी म्हणत होत्या की इथं काम बघून देते, इकडं राहा इकडं राहा इकडं राहा, तर सतरा वेळा इथंच येते ते तमाशाला भांडण करायला. हा कुठेतरी चार पैशाचं काम करून कुठेतरी चांगलं रूम बघून राहायला, कुठं डोक्याला ताप करून डोक्याला ताप होतोय सारखा भांडणं भांडणं होत्यात म्हणून त्यांना ती निर्णय घेतला होता, ती पण ह्यांना पटत नाही. हा कुठं गाव सोडून कुठं राहते ती, कारण गावावरच जगणं होतं आणि गावावरच आमकं तमकं, गावावर भांडणं बी लय होते ती, भांडण बी सारखं चोवीस तास असतंय.
मला काय म्हणायचं भावा बहिणी, आपल्याला त्या गाडीचा घेणं देणं आहे का काय? हा, आपण ज्या वेळेस तुम्हाला सांगते आपल्याला आपली आपल्याला आपली गरज त्यांना पडेल त्यावेळेस आपण बी त्यांना आहेच की, ती पण आपल्याला होतीलच की. मग ते सारखं गाडीचा विषय कशाला घ्यायचा एवढंच म्हणते मी नवऱ्याला. तर ती म्हणते तर गाडी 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 अमकं झालं आणि फलानं झालं, हा? गाडी माझ्या नावावर आहे, गाडी माझ्या नावावर आहे, काय कमी जास्त झाली तर मला नेतेली, मला बघतेली, असंच असंच आहे बघा त्यांचं. हा, मला तर भावा बहिणी तर राहायची तर इच्छा नाहीच नाही, पण तुम्हाला सांगते, आणि राहायची इच्छा नाही तुम्ही म्हणचाल की कुठं जायची, पण तुम्हाला सांगते की अशा कारणामुळं तर इथं इच्छा नाही मला राहायची. खरं म्हणलं तर सारखं भांडण भांडण भांडण, जिथं डोकं शांत राहतं भावा बहिणी तिथं जावं करत, तिथं भाकर नसावी पण डोकं शांत असावं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.